रूपांतरित होतोय साखरेमध्ये. ही जी जास्त साखर आपल्या शरीरात बनतेय त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये इन्सुलिनचं प्रमाण वाढतंय. म्हणजे टाईप टू डायबिटिक्स जे आहेत त्यांच्या शरीरात इन्सुलिन आहे, उलट जास्त प्रमाणात आहे, पण त्याचा ते वापर करू शकत नाही. त्याच्यामुळे सगळा भार यकृतावर येतोय आणि मग यकृत साखरेचा निचरा करू शकत नाही. यकृत काय करतं, साखर पचवून त्याचा आपल्या शरीरात उपयोगी होईल अशा साखरेमध्ये रूपांतर करतं. पहिल्यांदा ते यकृतातच स्टोअर साठवून ठेवतं, त्याच्यानंतर आपल्या पोटावरची जी चरबी असते त्याच्यात साठवतं आणि त्याच्यानंतर आपले जे मोठे मोठे सगळे मांसपेशी असतात त्याच्यामध्ये साठवतं. म्हणजे आपण जेव्हा एखाद्या मॉलमध्ये जातो आणि पार्क गाडी करायला जातो, खालच्या लेवलला जर पूर्ण भरलेलं असेल तर आपल्याला वरती पार्क करायला लागतं. तसंच लिव्हर वर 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 कुठे ना कुठेतरी साखर शरीरामध्ये ठेवून द्यायला लागतं, कारण तुम्ही साखरेचा निचरा करतच नाहीये, मग लिव्हर करणार तरी काय? मग त्याचा निचरा करण्यासाठी पहिल्यांदा जर आपण व्यायाम केला तर जे आपले सगळे मोठे मोठे मांसपेशी आहेत, म्हणजे आपल्या मांड्या आहेत, आपले नितंब आहेत, आपल्या हाताचे जे आपले हात आहेत त्याच्यातनं आपल्या मांसपेशींमधनं साखरेचा निचरा होऊ शकतो. मग आपण नुसतं चालण्यापेक्षा जर व्यायाम केला, योगासनं केली, जिममध्ये गेलो, फ्लोअर एक्स